आज कम से कम 5-6 वर्ष झाली पत्नी मरण पावली. एकुलता एक मुलगा आहे. तुमचा हा मामभाऊ जो आपला आहे बंड्या.
बंड्या. अच्छा.
त्यांनी सांगितलं म्हणे, माझी आत्याची मुलगी आहे, विधवा आहे म्हणे. तर म्हणलं ठीक आहे बा, जर योग आला असेल तर काही हरकत नाही.
खरं सांगू तुम्हाला?
सांगा.
माझं नाव शांताबाई.
शांता.
शांताबाई, माझं नाव शांताबाई आहे.
शांता नाव आहे.
आणि आमच्या घरचे हे 15 वर्ष झाले, आमच्या घरचे हे 15 वर्ष झाले मला सोडून गेले.
मग?
तेव्हापासून मी लग्नाचा विचार सुद्धा केले नाही.
अच्छा.
माझी चिमुकली, माझी पौर्णिमा नावाची मुलगी आहे.
पौर्णिमा.
मी तिच्याकडेच बघून पुरे आयुष्य काढण्याचा विचार केला होता बाबा.
हरकत नाही. तर मी का म्हटलं?
काय?
मी तुम्हाला पसंत.
अहो, मला तुम्ही पसंत आहात.
पण तुम्ही पसंत आम्हाला. चला मग, दोघांचे जे चांगलं असेल त्याची विचार करण्याची गरज काय आहे?
बाळ आहे का?
हो, एक माझ्याकडे 22 वर्षाचा मुलगा आहे.
त्यांचं नाव काय?
त्याचं नाव आहे कृष्णा.
अच्छा.
तो इंजिनिअरिंग करून झालेला आहे.
अहो, तो जरी तुमचा बाळ असला ना, तरी तो माझा पण बाळ आहे.
बिलकुल.
जरी मी त्याची सावत्री आई असली ना, तरी त्याला मी पोटच्या पोरासारखं जपेल हो.
हो, तेवढीच माझी अपेक्षा आहे. मुलगी आणि मुलगा हे माते म्हणून मला सांभाळली आहे, तुला पण सांभाळली आहे, म्हणून मी का म्हणतो?
काय म्हणता?
एक जमाना एक दीवाना दौलत का दौलत के लिए मरता है.
मरता है.
एक दीवाना दौलत का दौलत के लिए मरता है.
क्या बात है!
एक दीवाना प्यार का पर नारी का घर भरता है.
भरता है.
एक दीवाना प्यार का पर नारी का घर भरता है.
क्या बात है!
एक दीवाना शांताबाई मगर तुझसे ही प्यार करता है. भलत्या गलीने जाऊ नको, जिकडे तिकडे आहे खतरा.
खतरा.
भलत्या गलीने जाऊ नको, जिकडे तिकडे आहे खतरा.
खतरा.
वाजवतील पोरी बारा, एखादा मिळेल सतरा. दोन दिवसाची जाणी तुझी जगात राहील जत्रा. माझ्यासारखा मिळणार नाही, विश्वनाथ पाटील असे मिळतील 16-17.
क्या बात है!
म्हणून आमचे दोन तीन जिल्ह्यामध्ये
अहो, तुमचे रिश्तेदार आहे.
हो, तर तुला मी त्या रिश्तेदाराच्या घरी नेतो, नंतर आपला जो काही विवाह आहे तो करणे आहे.
ठीक आहे ना.
न तुला मोटारीत फिरवीन, तुला मोटारीत फिरवीन, अवघ्याच्या भेटी घडवीन. आमच्या घरच्या बाईचा सोना आहे, आमच्या घरच्या बाईचा सोना आहे.
अच्छा.
तुला मोटारीत फिरवीन, अवघ्याच्या भेटी घडवीन, सोना नाण्याने तुला पोरी ग मी आज मळवीन. तुझ्या माझ्या
जवानीचा
लावून गेला, तुझ्या माझ्या
जवानीचा
लावून गेला.